नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. राजकारणापलीकडे थोडा हा विषय आजचा आपण नेमकं तेच मध्ये घेणार आहोत आणि खरं तर राजकारणापलीकडचा असला तरी राजकीय व्यक्ती त्या परिस्थितीमध्ये किंवा त्या कार्यक्रमामध्ये असल्यामुळे नक्कीच राजकारणाशी संबंधित थोडाफार गोष्टी येतील, मात्र विषय हा त्या अर्थाने संपूर्णपणे अराजकीय आहे. मुद्दा असा आहे की साहित्य संमेलन 98वावं साहित्य संमेलन हे दिल्ली येथे होणार आहे आणि या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची निवड करण्यात आलेली आहे. अर्थात त्यांच्या निवडीबद्दल त्यांचं अभिनंदन. या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा म्हणून डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड झाली आहे. त्यांचंही आपण मागच्या एका कार्यक्रमामध्ये अशाच व्हिडिओमध्ये अभिनंदन केलं होतं आणि अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या महिला साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष झाल्या आहेत आणि त्यामध्ये तारा भवाळकर यांचा आता वर्णी लागली आहे म्हणूया आपण, किंवा त्यांना हे सन्मानाचं पद बहाल केलं आहे असं म्हणूया आपण, आणि त्यामुळे त्यांचंही अगदी मनापासून अभिनंदन. खरं तर आपल्या शेजारच्या जिल्ह्यातल्या तारा भवाळकर आहेत. मुळात सातारा आणि सांगली पूर्वी एकच जिल्हा होता, सातारा उत्तर, सातारा दक्षिण. तेव्हा आपल्याच जिल्ह्याशी संलग्न असणाऱ्या जिल्ह्यामधून तारा भवाळकर या तिथल्या आहेत आणि त्यांचंही आपण मनापासून स्वागत करतोय. खरं तर आपण असं पाहिलं होतं की सांगली जिल्ह्याने खूप मोठे साहित्यिक दिले. म्हणजे आटपाडी या एकाच गावामध्ये दोन माडगुळकर बंधू, खरात, नास इनामदार यांच्यासारखे चार जण जवळपास साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. याशिवाय सांगलीमधून हातकणंगलेकर सर असतील किंवा अनेक काही मंडळी यांनी पण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळलेली आहे. तारा भवाळकर यांचाही आता क्रमांक लागलेला आहे. त्यामुळे साहजिकच ही सगळी मंडळी मोठी आहेत. हा विषय आपला आजचा नाही आहे, पण साहित्य संमेलन हा विषय आहे आणि त्याच्या संमेलनाच्या स्वागताध्यक्ष पदावर शरद पवार यांची निवड झालेली आहे. आता खरं तर साहित्यामध्ये राजकारण म्हणजे साहित्य संमेलनांमध्ये राजकारणी मंडळींना आणावं का, त्यांची मदत घ्यावी का की न घ्यावी, या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा होत असतात. आता ह्या चर्चा सुद्धा खूप जुन्या झाल्यात असं मला वाटतं. खरं तर साहित्य संमेलन, राजकारणी आणि साहित्यिक ह्याच्यामध्ये एक मानाचं उदाहरण आणि कायम दिलं जाणारं उदाहरण हे आहे की दुर्गाबाई भागवत यांनी कराड इथे जे साहित्य संमेलन झालं तिथं स्पष्टपणे आणीबाणीचा निषेध करत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब समोर होते आणि त्यांनाही त्यांनी ही पद्धत योग्य नसल्याचं स्पष्टपणे थेटपणे सांगितलेलं होतं. आणि राजकारणी मंडळींनी म्हणजे चव्हाण साहेबांनी सुद्धा व्यासपीठावर न थांबता समोर जाऊन ते भाषण ऐकलेलं होतं. हा एक सुसंस्कृतपणा, सोज्वळपणा जो असतो तो हल्लीच्या राजकारण्यांमध्ये आहे का हे शोधावं लागेल. आणि साहजिकच साहित्य संमेलनाचं स्वागताध्यक्षपद असेल किंवा इतर काही असेल तर यामध्ये साहित्यिकांचा विषय फारसा काही असतो असं मी आत्तापर्यंत जी साहित्य संमेलनं बघितली, संयोजन समितीमध्ये काम केलं, त्यामध्ये कुठेही पाहायला मिळालं नाही. एक तर तिथली कामं पटापट होण्याच्या दृष्टीने, म्हणजे प्रशासकीय कामं असतील, कार्यकर्त्यांकडनं होणारी कामं असतील, फंड रेझिंग ज्याला आपण अनुदान गोळा करणं, मदत, आर्थिक मदत गोळा करणं हे असेल, ह्या अनुषंगाने ती कामं होत असतात किंवा तशा व्यक्तीला, अशी कामं करणाऱ्या व्यक्तीला तिथे निवडलं जातं. त्यामुळे साहजिकच दिल्लीमध्ये हे साहित्य संमेलन होणार आहे. 70 वर्षांनी दिल्लीमध्ये हे साहित्य संमेलन होतं आहे आणि योगायोग असा आहे की 70 वर्षापूर्वी वाई येथल्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी तिथलं अध्यक्षपद भूषवलं होतं. साहजिकच त्यांच्या अध्यक्षीय भाषणाची तुलना आपण म्हणता येणार नाही, पण एक कुठेतरी तौलनिक अभ्यास हा तारा भवाळकर यांच्या अध्यक्षीय भाषणाशी नक्कीच होणार आहे. 70 वर्षापूर्वीचं जे साहित्य संमेलन झालं ते खरं तर आजच्यासारखं इव्हेंट मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून झालेलं नसणार आहे. तेव्हा शरद पवार यांच्या दृष्टिकोनातून, शरद पवार हे यापूर्वीसुद्धा नाशिक, औरंगाबाद, घुमान आणि काही संमेलनांच्या ठिकाणी स्वागताध्यक्ष होते. म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी, स्वागताध्यक्षपदी शरद पवार हे पहिल्यांदा निवडले जातात अशातला काही भाग नाही. यापूर्वी पण ते होते आणि तिथल्या आमदारांनीच, त्या त्या ठिकाणच्या आमदारांनी हे साहित्य संमेलन आयोजित केल्यामुळे साहजिकच पक्षाचे प्रमुख असणारी व्यक्ती शरद पवार आणि त्यांना संमेलनाचं स्वागताध्यक्ष दिलेलं होतं. आता खरं तर काही भाषणाचे मुद्दे जर आपण म्हणूया, अभिजात दर्जा जो मिळालेला आहे तो आता मोदी सरकारने त्याचं श्रेय आपल्याकडे घेतलंय, त्यामुळे तसं काही सांगण्यासारखं अभिनंदन करण्यापलीकडे शरद पवारांच्या हातात काही राहिलेलं नाही. खरं तर 60 वर्षांची कारकीर्द आहे, मराठी करता खूप काही करता आलं असतं, जसं शेती करता केलं असं आपण त्यांनी म्हणूया, पण साहित्याच्या दृष्टिकोनातून फार काही भरीव काम maharashtra त झालंय असं म्हणता येत नाही. याचं कारण असं आहे की मराठी शाळांना जे अनुदान दिलं जाते, दिवसेंदिवस मराठी शाळा कमी होत चाललेल्या आहेत, मराठी शिकणारे विद्यार्थी कमी होत चाललेत. यासाठी शासन प्रशासन काय करणार हा खरा मुद्दा आहे. लोकप्रतिनिधींनी मराठी भाषा वाढवावी याकरता काही प्रयत्न करण्यापेक्षा इंग्रजी शाळा जास्त काढल्या, तो व्यवसाय म्हणून मोठ्या प्रमाणात सुरू केला आणि मराठीची गळचेपी सुरू आहे. मराठीचे उत्तम शिक्षक नाही आहेत, मराठीमधनं कायदा असेल, डॉक्टर म्हणजे मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, याचं शिक्षण देण्याच्या दृष्टीने अद्याप सोय नाही. वकील मराठीतनं होऊ शकत नाही. या सगळ्याचा अंतर्भाव खरं तर शरद पवारांनी आता स्वागताध्यक्ष झाल्यानंतर काम केलं पाहिजे त्याच्यावर, ह्या विषयांच्या दृष्टिकोनातून. खरं तर आता maharashtraत त्यांची सत्ता नाही आहे, केंद्रात सत्ता नाही आहे, पण एक प्रबळ विरोधक म्हणून केवळ दरवेळा महागाई, बेरोजगारी आणि उद्योगधंदे पळाले ह्याच्या पलीकडे जाऊन मराठी भाषेच्या अनुषंगाने किंवा असे जे काही प्रश्न आहेत ज्याच्यामुळे फार मोठं फुटेज मिळणार नाही, पण नक्कीच हे अतिशय कळीचे मुद्दे आहेत, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मराठी ग्रंथालय, ग्रंथालयातले मराठी कर्मचारी यांच्यासाठी हे पक्ष काय करतात, हे स्वागताध्यक्ष आहेत, हे काय दिशा देतील, हे अतिशय माझ्या दृष्टीने महत्त्वाचं असेल. त्याचबरोबर तारा भवाळकर सुद्धा काय त्यांच्या भाषणातनं या सगळ्या मुद्द्यांचा विचार करतील हे आहे. मराठीची दशा आणि दिशा आपण दरवेळा आवडीचा विषय आहे, पण जर काही आपल्या दररोजच्या दैनंदिन भाषणामध्ये, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, लिखाणामध्ये जर मराठी भाषा नसेल तर ती जिवंत कशी राहणार? भेसळयुक्त मराठी भाषा सुरू आहे, प्रमाणित भाषा आणि अप्रमाणित भाषा यांच्याबद्दल वाद सुरू आहे. या सगळ्या मराठी भाषेच्या संदर्भात जे काही धोरणात्मक निर्णय घेतले त्याची अगदी काटेकोरपणे योग्य पद्धतीने अंमलबजावणी कशी होईल, किंवा संत विद्यापीठ स्थापन करायचं चाललेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने थोडीफार कागदं हलवली जातात, काहीतरी काम केलं असं सांगितलं जातं, ते डेडलाईन देऊन म्हणजेच अगदी अंतिम मुदत देऊन ते कधी पूर्ण करता येईल अशा पद्धतीचं पण एक वक्तव्य त्यांनी केलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजेत. मराठीच्या संदर्भामध्ये अनेक विषय आजही संशोधनाच्या पातळीवर असतील, फारसे दिसत नाही आहेत, ते पण आपण पुढे न्यायला पाहिजेत आणि त्यासाठी स्वागताध्यक्ष आहेत शरद पवार, हे मोठे नेते आहेत आणि मराठी भाषेच्या संदर्भात त्यांनी जर काही राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून जर हाक मारली तर मला वाटते देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री होत आहेत तर त्यांच्यासकट सगळेजण ही सगळी गोष्टी मान्य करतील. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला त्याच पद्धतीने हे सुद्धा होऊ शकतं. तेव्हा या सगळ्या गोष्टींची अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. साहित्य संमेलनाचा अध्यक्ष हा 2.5 दिवसाचा गणपती असतो असं रमेश मंत्री यांनी सांगितलेलं होतं. जर संमेलनाच्या अध्यक्षाची जर काही इच्छा असेल तर वर्षभर खूप काही काम तो करू शकतो आणि करण्यासारखं बरंचसं काम ठेवूही शकतो. मात्र पुढच्या संमेलनाच्या अध्यक्षाला हे काम पुरावं, उरावं आणि पुढे न्यावं यासाठी काहीतरी आखणी करणं हा सुद्धा तारा भवाळकर यांच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय असणार आहे. तेव्हा मराठी भाषेचा केवळ व्यासपीठावरून कळवळा न आणता साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्ष, अध्यक्ष यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. टोलवाटोलवी दरवेळा होती. महामंडळाने आम्हाला सांगितलं जसं आम्ही करतो असं संयोजक म्हणतात आणि संयोजक आमचं ऐकत नाही असं महामंडळाचे पदाधिकारी म्हणत असतात. यामध्ये फारसा अर्थ नाही, कारण मनात आणलं तर सगळं काही होऊ शकतं. अर्थात तिथे आपल्याला प्रयत्नपूर्वक, प्रामाणिकपणे, निर्लेप भावनेने मराठीसाठी काम केलं पाहिजे. तेव्हा मराठी साहित्य संमेलन 98वावं दिल्ली येथे भरतंय आणि त्याचे अध्यक्ष आणि आपण पाहिलं की स्वागताध्यक्ष दोन्ही मोठे मंडळी आहेत, त्यांच्याकडून काही अपेक्षा आहेत. या अपेक्षा आपल्या पण असतील, आपल्याही प्रतिक्रिया आम्हाला हव्या आहेत. हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आम्ही आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. हा व्हिडिओ सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.